पण मित्रांनो, तुम्हाला आज मी एक जबरदस्त टिप सांगतो जी आपल्याला संत्रा पिकामध्ये करायची आहे. सप्टेंबर महिना किंवा ऑक्टोबर महिन्यामध्ये तुम्ही हे टिप फॉलो करू शकता. यामध्ये मी तुम्हाला संत्रा पिकामध्ये आपण कोणतं खत व्यवस्थापन सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये करू शकतो ना, जेणेकरून आपल्या संत्रा पिकामध्ये चांगल्या पद्धतीने फुटवा होईल. संत्रा पिकामध्ये जे काही तुम्हाला या अशा पद्धतीची समस्या दिसते ना शेतकरी मित्रांनो, हे बघा, हे न्यूट्रिशनची डिफिशियन्सी आहे. हे न्यूट्रिशनची डिफिशियन्सी हे पातेगळ वगैरे आपल्याला पाहायला मिळते. यामुळे तुम्हाला संत्रा पिकाचं उत्पादन म्हणावं त्या पद्धतीनं होत नाही, कारण जर असे पिवळे पत्ते जर पडले तर हरितद्रव्य निर्मिती चालना मिळत नाही, फोटोसिंथेसिसचा प्रोसेस कमी प्रमाणात होतो आणि आपला संत्रा पीक म्हणावं त्या पद्धतीनं डेव्हलप होत नाही. आणि शेतकरी मित्रांनो, संत्रा पिकामध्ये फूट चांगल्या पद्धतीने झाली पाहिजे, संत्रा पिकाची मुळांची चांगली ग्रोथ झाली पाहिजे, यासाठी सुद्धा मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये एक खत व्यवस्थापन सांगतो जे तुम्ही करायचं आहे आणि ते तुम्ही केलं ना तर तुम्हाला चांगल्या पद्धतीचा फायदा संत्रा पिकामध्ये झालेला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत बघा आणि जर तुमच्या ओळखीचे कोणी संत्रा उत्पादक शेतकरी असेल ना त्यांपर्यंत हा व्हिडिओ लवकरात लवकर शेअर करून द्या आणि अशाच माहितीसाठी आपल्या पेजला फॉलो करून द्या. मित्रांनो, संत्रा जे तुम्हाला आता दिसतंय ना, हा जवळजवळ 2.5 ते 3 वर्षाचा प्लॉट संत्र्याचा आहे. तर यामध्ये जर आपण सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये जर विचार केला ना खत व्यवस्थापनाचा, तर तुम्हाला शॉर्टकट साधे सिंपल आणि मस्त खतं सांगतो, ज्यामध्ये आपल्याला वापर करत असताना TSPचा वापर करायचा आहे. TSP म्हणजे शेतकरी मित्रांनो ट्रिपल सुपर फॉस्फेट. जर हे तुमच्या एरियामध्ये जर मिळत असेल ना तर नक्कीच तुम्ही TSPच्या 2 बॅगचा वापर प्रति एकर या हिशोबाने करू शकता. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला इकडे ज्या खतामध्ये फॉस्फरसचं प्रमाण जास्त आहे ना त्या खत व्यवस्थापनाचा वापर करायचा आहे, ज्यामध्ये तुम्ही 14-35-14 किंवा 12-32-16 किंवा जे काही मार्केटमध्ये खतं ज्यामध्ये फॉस्फरस जास्त आहे ना या खतांचा वापर तुम्ही नक्कीच इकडे करायचा आहे. त्याचा वापर करत असताना ते सुद्धा आपल्याला 2 बॅग या पद्धतीने घ्यायचं आहे. आणि एक महत्त्वाचं म्हणजे जे काही न्यूट्रिशनची डिफिशियन्सी वगैरे आपल्या पिकामध्ये असते ना, तर न्यूट्रिशनच्या डिफिशियन्सीसाठी तुम्हाला धनवर्षा किटचा वापर करायचा आहे, जे आपल्याला भूमी ॲग्रोची पाहायला मिळते. याचे रिझल्ट शेतकऱ्यांना खूप चांगल्या पद्धतीचे आले आहे. जर तुम्हाला न्यूट्रिशनची कमतरता भरून काढायची असेल ना तर तुम्हाला धनवर्षा किटचा वापर 2 बॅग प्रति एकर या पद्धतीने नक्कीच करायचा आहे. एवढं जरी केलं ना शेतकरी मित्रांनो तुम्ही ऑक्टोबर महिन्यामध्ये किंवा सप्टेंबरच्या एंडिंगमध्ये, तर तुम्हाला संत्रा पिकामध्ये चांगल्या पद्धतीची फूट, संत्रा पिकामध्ये चांगल्या पद्धतीने रूटचे डेव्हलपमेंट आणि संत्रा पिकामध्ये न्यूट्रिशनची कमतरता जाणवणार नाहीये. असं हे खत व्यवस्थापन आहे. जर कदानी खाच जर तुम्हाला न्यूट्रिशनची डिफिशियन्सी किंवा काही डिफिशियन्सी जाणवत आहे तर अशा वेळेस आपण जे काही आपण स्प्रे करणार आहोत ना त्यामध्ये आपण त्या सगळ्या सगळ्या गोष्टी कव्हर करू शकतो.